नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये त्याच्यानंतर आता इकडे तन्वी सगळ्यांना नाश्ता देत असते आणि नाश्त्यामध्ये सगळ्यांसाठी समोसे असते. तर पूर्णाजी विचारते की तन्वी तू केलेस का समोसे? याच्यावरती आता प्रिया म्हणू लागते की नाही पूर्णाजी, ते मार्केटमध्ये अदरवाईज फूड आहे ना, तिथनं ऑर्डर केले. अश्विन आता म्हणू लागतो, अरे वा, म्हणजे आज आपल्या घरामध्ये बाहेरून आणलेले समोसे आणि हे जरा रेअरच आहे. इकडे प्रियाला वाईट वाटतं. मग त्याच्यानंतर आता इकडे अस्मिता म्हणू लागते, बरं ठीक आहे, तुला नको ना, मी खाते दे, तू स्वतःच्या प्लेटकडे लक्ष दे, चालली लगेच माझ्या प्लेटवरती डल्ला मारायला. तर मग प्रिया लगेच नाटकं करत आता त्यांच्या दोघांना शांत करण्याचा प्रयत्न करत असते. प्रिया आता म्हणत असते, भांडू नका, एकदा खाऊन बघा तुम्हाला टेस्ट आवडते की नाही ते. प्रिया आता सगळ्यांना समोसे खायला लावत असते. पण मात्र आता इकडे प्रिया विचारते, आवडले ना समोसे? तर मग सगळे आता हो बोलतात. प्रिया आता गंमत करत लगेच म्हणू लागते की बरं झालं मी बाहेरून समोसे ऑर्डर केले, जर मी समोसे केले असते ना तर तुम्हाला कळलंच नसतं की तुम्ही समोसे खाताय की ढोकळा खाताय ते. आणि सगळे लगेच आता प्रियाच्या बोलण्यावरती मोठ्या मोठ्याने हसायला लागतात. पूर्णाजी आता प्रियाला म्हणते की बरं झालं तू स्वतःच सांगितलं. याच्यावरती प्रिया लगेच म्हणू लागते, कबूल तर करायलाच हवं ना, या घरामध्ये तू, कल्पना मामी अशा एकसो एक सुगरणी आहेत, तुमच्या पुढे माझा काय निभाव लागणार आहे आणि मला नाही येत तुमच्यासारखा स्वयंपाक करता. ज्याहून खरं म्हणजे खोटं बोलता तर अजिबात येत नाही, जे आहे ते असं आहे. मग त्याच्यानंतर आता इकडे अस्मिता लगेच प्रियाला म्हणते की तुझा हाच स्वभाव आम्हाला खूप आवडतो. त्याच्यानंतर सगळ्यांची समोसे खाऊन होतात, प्लेट्स उचलायची वेळ येते तर मग आता विमलताई प्लेट्स उचलू लागते. प्रिया लगेच विमलताईच्या हातामधल्या प्लेट्स घेते आणि तिला म्हणते, घरातली एवढी कामं करतेस, अशा छोट्या मोठी तरी कामं मला करू दे. त्याच्यानंतर आता प्रिया प्लेट्स घेऊन आता इकडे किचनमध्ये येते आणि प्लेट्स धुत असते. तर अश्विन लगेच आता मागणं इकडे प्रियाकडे येतो आणि प्रियाला शांतपणे म्हणतो, आज एवढ्या दिवसांनी तुझ्यामुळे माझ्या मम्माच्या चेहऱ्यावरती स्माईल आलं. अश्विन आता प्रियाला thank you म्हणत असतो. तर मग प्रिया लगेच नाटकं करत आता अश्विनला म्हणते, त्यात मला thank you काय म्हणतोयस, ही माझी फॅमिली नाहीये का? अश्विन सुद्धा आता प्रियाच्या या नाटक्या बोलण्यावरती भुरळलेला असतो. अश्विन आता म्हणत असतो, आणि म्हणूनच तर तू आम्हा सगळ्यांचा मूड ठीक करण्यासाठी एवढी धडपड करतीयस. आणि तुला खरं सांगू का, जेव्हापासनं तू या घरामध्ये आलीस ना तेव्हापासनं या घरातलं वातावरण नॉर्मल झाल्यासारखं वाटतंय. तर मग आता अश्विनचं हे सगळं बोलणं पाहता प्रिया तर पूर्णपणे हरभऱ्याच्या झाडावरती चढत असते आणि तिला त्यामुळे खूप आनंद होत असतो. प्रिया आणि अश्विन दोघीही आता टेबल जवळ येतात. त्यानंतर आता इकडे अर्जुन आणि चैतन्य दोघीही हॉलमध्ये येत असतात. तर मग अर्जुन आता म्हणत असतो, मी मधुभाऊंना सॉरी जाऊन म्हणू का, आणि मी जोशींना नेमकं काल का मारलं ते सांगून टाकूयात, तो मिसेस सालीमबद्दल किती वाईट बोलत होता. इकडे आता चैतन्य आणि अर्जुन येताना हॉलमधले सगळेच पाहतात. मग त्याच्यानंतर आता इकडे चैतन्य अर्जुनला समजावून सांगत म्हणू लागतो की हे बघ, भेटायला जाऊ नकोस, तुझं भेटायला गेला ना तर सगळंच विस्कटून जाईल. इकडे आता अर्जुन म्हणत असतो, मी जे काही करायला जातो ना ते कसं बिघडतं ना इथं माझं मलाच कळत नाही. त्याच्यानंतर आता चैतन्य अर्जुन दोघी हॉलमध्ये येतात.
प्रिया लगेच आता नाटकं करत ती समोशाची प्लेट आता अर्जुनकडे घेऊन येते आणि त्याला म्हणते की अर्जुन नाश्ता करून घे ना, मला माहिती आहे की तू माझ्या हातची कॉफी पीत नाहीयेस, पण मात्र तू समोसा खाऊ शकतोस आणि मी हा बनवलेला नाहीये, बाहेरून ऑर्डर केलाय, त्याच्यामुळे बिनधास्त खा. पण मात्र अर्जुन रागातच प्रियाला बोलतो की मला भूक नाहीये. अश्विन आता अर्जुनला म्हणत असतो अरे खाण्यावरती तरी राग काढू नकोस, बस आणि खाऊन घे. पण मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो की मी खाण्यावरती राग काढत नाहीये. तर मग प्रिया सांगते की मग माझ्यावरती राग काढतोयस ना. अर्जुन आता एकही शब्द याच्यापुढे काहीही बोलत नाही आणि चैतन्य अर्जुन दोघेही लगेच तिकडनं निघून जातात. आता प्रिया लगेच जणू काही ती खूप अपसेट झाली आहे, तिला खूप दुःख झालंय असं नाटक करते आणि घरच्यांना म्हणू लागते की अर्जुन अस्वस्थ आहे हे कळतंय मला आणि खरंच या घराचं वातावरण किती बिघडलंय. सायली निघून गेली आहे पण मात्र ती निगेटिव्हिटी अजूनसुद्धा मला इथे जाणवतीये. अस्मिता आता म्हणते आणि ती आता निगेटिव्हिटी घालवण्यासाठी आपल्याला काय करायला हवं, तर मग आता याच्यावरती सगळेच लगेच विचार करू लागतात. प्रियाच्या डोक्यामध्ये आता वेगळंच काहीतरी सुरू असतं. प्रिया आता त्यांना म्हणते की मी एक सुचवू का, मला असं वाटतंय की आपण घरामध्ये होम करून घेऊयात. काय ते मंत्र उच्चार जर आपल्या कानी पडले ना तर घरातलं वातावरण पवित्र होऊन जाईल. आणि आता इकडे प्रियाच्या या सगळ्या बोलण्यावरती कल्पना, पूर्णाजी यासुद्धा विचार करू लागतात आणि त्यांनासुद्धा हे प्रियाचं बोलणं पटतं. आता मग पूर्णाजी लगेच कल्पनाला म्हणते की गुरुजींना फोन कर आणि त्यांना सांग की आपण पुढच्या आठवड्यामध्ये घरात होम करूयात. प्रिया आता पुढच्या आठवड्यात होम करणार हे पाहता आता इकडे प्रिया लगेच म्हणते की दिवस कशाला वाया घालवायचे, उद्याच करूयात ना. या घरचं वातावरण फक्त लवकरात लवकर बदलायला हवं. आणि कल्पना मामी तू अजिबात दगदग नाही करायची, गुरुजींना फोन करण्यापासून ते होमाच्या तयारीपर्यंत सगळं मी करणार आहे. आणि आता प्रिया विचारत असते की तुम्हाला चालेल ना, पण मात्र प्रिया आणि अस्मिताने एवढं त्यांना भुरळलेलं असतं की कल्पना म्हणते की तू म्हणशील तसं. तर मग आता पूर्णाजी सुद्धा म्हणते की ठीक आहे उद्याच करूयात, कल्पनाला यायला सांग. इकडे आता अश्विन प्रियाला म्हणतो तन्वी तुला काही जरी मदत लागली ना तर मला सांग. तर मग आता इकडे प्रिया लगेच हसत म्हणते की thank you Ashwin. याच्यावरती आता अश्विन म्हणतो अरे आपलं मागाशी काय ठरलं होतं की thank you नाही म्हणायचं. इकडे आता कल्पना लगेच प्रियाला म्हणते अगं तन्वी तू आम्हा सगळ्यांना समोसे खायला घातलेस पण मात्र तू तर काही खाल्लंच नाहीस. कल्पना आता प्रियाला स्वतः समोसे खाण्यासाठी बसवते. प्रियाला आता एका प्लेटीमध्ये समोसे वाढते आणि नालायक प्रिया समोसे खाऊ लागते. त्याच्यानंतर रात्री कुसुमताई, सायली या दोघींनाही कोल्हापूरला जायचं असतं, त्याच्यामुळे त्या दोघी आता कोल्हापूरला जाण्याच्या तयारीमध्ये असतात. सायली हॉलमध्ये बसलेली असते. तर मग आता मधुभाऊ येतात आणि सायली लगेच तिकडनं किचनमध्ये निघून जाते. आता मधुभाऊ त्या कोल्हापूरच्या बसची तिकीटं आता इकडे आता कुसुमताईच्या हातामध्ये देतात. मधुभाऊ आता त्यांना सांगतात की उद्या सकाळची बस आहे. हे ऐकल्यानंतर तर कुसुमताई आणि सायली दोघी आता आश्चर्याने मधुभाऊंकडे पाहायला लागतात. मधुभाऊ सांगत असतात की बस कुर्ल्यावरनं निघणार आहे आणि उद्या सकाळची बस कुर्ल्यावरनं सुटते आणि संध्याकाळपर्यंत मला तुम्ही इथे थांबायला नको आहे, त्याच्यामुळे कुर्ल्यावरनं गेलेलंच बरं. मग सायली फक्त आता शांतपणे ठीक आहे असं म्हणते. मग त्याच्यानंतर मधुभाऊ आता सायलीच्या जवळ येतात आणि सायलीला विश्वासात घेत म्हणू लागतात की सायली बघ आता मागचं सगळं विसरायचं, नव्याने सुरुवात करायची. संगीता वहिनी आणि तिच्या मुली तुझी नीट काळजी घेतील आणि त्या तिघी जरी नसल्या तरीसुद्धा काजल तिथे असेलच. काजलबरोबर हसून खेळून राहायचं. मग मधुभाऊंच्या या बोलण्यानंतर सायली आता एकही शब्द पुढे काही बोलत नाही आणि शांतपणे लगेच किचनमध्ये निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे साक्षी आणि महिपत दोघे एकमेकांशी बोलत असतात. साक्षी चिडत महिपतला म्हणत असते, तो जोशी वकील मला म्हणाला होता की मी दोन तास कुठे त्या खुनाच्या रात्री होते ते तो सिद्ध करेल. आणि कुठे आहे तो जोशी वकील आत्ता? तेवढ्यात लगेच तिथे तो जोशी येतो. अर्जुनने त्याला बेदम कुटलेलं असतं, त्याच्यामुळे त्याच्या हातापायाला सर्जरी केलेली असते आणि त्याच्यानंतर त्याच्या हातापायाला पट्ट्यासुद्धा बांधलेल्या असतात. त्याच्या पूर्ण चेहऱ्याला पट्ट्या बांधलेल्या असतात, त्याच्यामुळे महिपत काय त्याला ओळखत नाही आणि ओरडत लगेच विचारतो, काय रे कोण आहेस तू आणि डायरेक्ट घरात कसं काय आलास, निघ इकडनं. तर मग जोशी वकील सांगतो की अहो मी जोशी वकील आहे. हे पाहता साक्षी आणि महिपत दोघी आश्चर्याने आता त्याच्याकडे पाहायला लागतात. आता इकडे महिपत म्हणतो, काय रे जोशा, कोणी मोडलं तुला? याच्यावरती आता जोशी वकील उत्तर देऊ लागतो की अर्जुन सुभेदारने. महिपत आता म्हणू लागतो, वाटलंच मला, मी तुला म्हणालो होतो की एकशे तेरा टक्के अर्जुन सुभेदार तुला मोडणार. आता तो अर्जुन सुभेदार तुला मारून टाकेल. याच्या आधी मला सांग की माझी पोरगी दोन तास कुठे होती, याच्यासाठी तू काय डोकं लावलंयस का? साक्षी आता महिपतला शांत करत म्हणते, अण्णा शांत व्हा, त्याला आधी बसू द्या तर, अवस्था बघा कशी झाली आहे. मग याच्यावरती महिपत लगेच म्हणतो की गप ग तू, मी दिलेल्या पैशांवरतीच ही मलमपट्टी, तुला काय त्याचा जास्त पुळका येतोय की काय, बस शांतपणे खाली. महिपत जोशी वकिलांना म्हणतो, तू थोबाड उचकट. याच्यावरती आता जोशी वकील लगेच सांगू लागतात की हो हो सांगतो, दोन तास या कुठे होत्या याची मी चांगली हिस्ट्री जॉग्राफी तयार केली आहे. त्या दिवशी साक्षी मॅडम का गेल्या आणि कुठे गेल्या हे मी पुराव्यानिशी कोर्टाला पटवून देऊ शकतो. मी माझ्या आधीच्या क्लायंटसाठी हीच युक्ती वापरली होती आणि तो खुनाच्या आरोपातून मुक्त झाला होता. आता जोशी वकील बोलत असतो आणि मग त्याच्यानंतर जोशी वकिलाला त्रास होत असतो, त्याच्यामुळे तो सांगत असतो, अहो महिपतराव, आपल्याला कोर्टाला हे सांगायचंय की साक्षी मॅडम यांचा एक सावत्र भाऊ होता, तो शेवटच्या शनीच्या घटका मोजत होता आणि साक्षी मॅडम त्या रात्री त्याला भेटायला गेल्या होत्या. मग त्याच्यानंतर आता या जोशी वकिलाच्या बोलण्यामध्ये काय दम नसतो. तर मग महिपत लगेच त्याला म्हणू लागतो, ए जोशा, तू काय डोक्यावरती पडलास की काय? नाही म्हणजे दिसतंय मला ते, तू डोक्यावरतीच पडलायस. अरे माझ्या केसांचा रंग पाहिला का, सगळा पांढरा झालाय आणि या वयामध्ये मी लग्न करू आणि पोर पैदा करू का? इकडे आता जोशी वकील म्हणू लागतात की तुम्हाला काहीही करायची गरज नाहीये, ही फक्त एक योग्य कागदपत्रांची कमाल असेल. या खोट्या भावाचं बर्थ सर्टिफिकेट, डेथ सर्टिफिकेट सगळं काही आपल्याकडे असेल. तो कसा जगला, किती जगला, कुठे जगला याचे सगळे पुरावे आपल्याकडे असतील. मग त्याच्यानंतर आता साक्षी म्हणू लागते, असे फेक्स पेपर जमा करणं हे खूप सोपं वाटतंय का तुम्हाला? मग याच्यावरती लगेच जोशी उत्तर देऊ लागतो, खिसा जरा जास्त ढिला केला ना तर आपण कुठलेही खेळ खेळू शकतो. याच्यामध्ये माझं कॉन्टॅक्ट आणि तुमचा पैसा जादू करू शकतात. महिपत आणि साक्षी यांच्या दोघांनाही आता त्या जोशीची आयडिया पकड प-, पटलेली असते. मग आता महिपत लगेच म्हणू लागतो की केला खिसा ढिला. ज्या भावावरती साक्षीचं एवढं प्रेम आहे तो सावत्र भाऊ मी नाही, तू जन्माला घाल, जा पटकन लाग कामाला. तर जोशा आई आणि उई करतच लगेच तिकडनं निघून जातो. त्याच्यानंतर रात्री सायली शांतपणे झोपलेली असताना मधुभाऊ आणि कुसुमताई खूपच कळवळीच्या नजरेने आता सायलीकडे पाहत असतात. सायली जाणार म्हटल्यानंतर मधुभाऊ खूप इमोशनल झालेले असतात आणि इमोशनल होत प्रेमाने तिच्या डोक्यावरनं हात फिरवत असतात. मधुभाऊंच्या डोळ्यामधनं सायलीसाठी खूप पाणी गळत असतं. मधुभाऊंचा सायलीवरती खूप जीव असतो, पण मात्र ते आता नाईलाजापोटी हे सगळं करत असतात. मधुभाऊंना आता काय त्यांचं रडू आवरत नाही आणि ते लगेच तिकडे निघून जातात. कुसुमताईसुद्धा तिथेच असते आणि तीसुद्धा लगेच मधुभाऊंच्या मागे जाते. इकडे सायली तर झोपलेली नसते, ती फक्त डोळे मिटून बसलेली असते आणि मधुभाऊंनी तिच्या डोक्यावरनं प्रेमाने हात फिरवला हे सायलीला सुद्धा जाणवलेलं असतं आणि हा विचार करता सायलीसुद्धा खूप रडत असते. सायली आता स्वतःशीच विचार करत म्हणते की अर्जुन सर, मी तुमच्यापासनं खूप दूर निघून जाणार आहे. आपली शहरं एकमेकांपासनं फार दूर जरी नसली ना तरीसुद्धा आपल्यामध्ये हजारो मैलाचं अंतर असणार आहे. तुम्ही आता स्वतःची काळजी घ्या, कारण तुमची काळजी घेण्यासाठी मी कधीच नसेल. त्याच्यानंतर आता इकडे अर्जुनसुद्धा त्याच्या रूममध्ये झोपलेला नसतो. सायलीला न सायली नसतानासुद्धा अर्जुनने त्यांच्या दोघांच्याही मध्ये सायली समजून उशा लावलेल्या असतात आणि अर्जुन आता सायलीची ती रिकामी जागा पाहता सायलीच्या आठवणींमध्ये खूप रडत असतो. अर्जुन रडत म्हणत असतो की I miss you Missus Sayali, please तुम्ही या परत. तुमची जागा इथे आहे, माझ्या शेजारी. तुमच्याशिवाय मी एकटा नाही राहू शकत मिसेस सायली आणि हा दुरावा आता मला सहन नाही होत आहे. प्लीज मिसेस सायली, तुम्ही लवकर या ना. इकडे सायलीसुद्धा अर्जुनच्या आठवणींमध्ये रडत असते आणि अर्जुनसुद्धा सायलीच्या आठवणींमध्ये खूप रडत असतो. अर्जुन आता सायलीच्या त्या रिकाम्या जागेवरनं मायेने प्रेमाने हात फिरवतो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे मधुभाऊ बाहेर आलेले असताना कुसुमताई मधुभाऊंकडे येते. मधुभाऊ कुसुमताईला म्हणत असतात, विचार काय विचारायचे ते. सायलीला तुम्ही असं कोल्हापूरला का पाठवताय याचंच जाब विचारायला आली आहेस ना? तर मग कुसुमताई म्हणते की मी कोण तुम्हाला जाब विचारणारी, तुम्ही हे जे काय कराल ते सायलीच्या भल्यासाठी कराल हे माहिती आहे मला. मला फक्त विचारायचं एवढंच होतं की सायलीला कोल्हापूरवरनं आपण घरी कधी आणायचं? मधुभाऊ आता म्हणत असतात की कदाचित कधीच नाही. सायली जर इथे राहिली ना तर तिच्या कल्याणापेक्षा नुकसान जास्त होईल. तिच्या कपाळावरचा डाग आता पुसला तर जाणार नाहीये, पण मात्र ती अन्य शहरामध्ये गेली ना तर तो फिका तरी पडेल. मग त्याच्यानंतर कुसुमताई म्हणू लागते, अहो मधुभाऊ असं कसं, तुम्ही इथे, तिचं घर इथे, तिची माणसं इथे असणार आहे. आता मधुभाऊ लगेच म्हणू लागतात, आपण जरी इथे असलो तरी शहरामध्ये दुसरी माणसं तर असणारच आहे ना. तिच्या मनात जे आहे ते पुसायचं असेल तर तिला अन्य शहरामध्ये जावंच लागेल. त्याच्यानंतर आता इकडे कुसुमताई म्हणू लागते की मधुभाऊ तुम्ही तिला याची कल्पना दिली का की ती इथे कधीच परत येणार नाही? मधुभाऊ आता म्हणू लागतात की सगळं काही सांगून सवरून करण्याची पद्धत आपल्या कुटुंबामध्ये आहे का कुसुम? आणि असली तरी प्रत्येक वेळेला ती मीच पाळायची असं असतं का? सायलीने आपली मनमानी केली ना, मी जे ठरवलंय ना तेच होईल आणि ती माझ्या शब्दाबाहेर जाणार नाही याची खात्री आहे मला. कुसुमताई आता मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ तुम्ही हे सगळं करण्याची घाई करताय असं नाही वाटत का तुम्हाला? मग त्याच्यानंतर मधुभाऊ आता कुसुमताईला म्हणतात की अजिबात नाही, आता कठोरपणे काही बदल करण्याची गरज आहे आणि तिचा बाप म्हणून मला ते करण्याचा हक्कसुद्धा आहे. त्याच्यामुळे ही केस नसती ना तर मी सुद्धा गेलो असतो तिच्यासोबत.
पण आता एकटीनेच तिला नव्याने सुरुवात करायचं भाग आहे. मग त्याच्यानंतर आता इकडे मधुभाऊ म्हणू लागतात की मी दिनकरला सांगितलंय तिच्यासाठी नोकरी बघायला, पण एक गोष्ट खरी आहे, ज्या शहरामध्ये अर्जुन सुभेदार राहतो त्या शहरामध्ये ती राहणार नाही. इकडे आता कुसुमताई बोलायला लागते, पण मात्र मधुभाऊ म्हणते हे बघ आता चर्चा नको, रात्र खूप झाली आहे, मला झोपायला जायचंय, तू सुद्धा झोप, उद्या सकाळी निघायचंय. आणि मधुभाऊ आता लगेच तिकडे निघून जातात. इकडे कुसुमताई आता स्वतःचेच विचार करत म्हणू लागते, मधुभाऊंनी जर सायलीला आता कायमचं पाठवून दिलं ना, असं होऊन अजिबात नाही चालणार आणि हे सगळं खूप चुकीचं होतंय. मग त्याच्यानंतर कुसुमताईच्या हातामध्ये मोबाईल असतो, तेवढ्यात तिच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते. कुसुमताई आता अर्जुनला फोन करते. अर्जुन कुसुमताईचा फोन पाहता त्याला प्रश्न पडतो की कुसुमताईचा फोन एवढ्या रात्री कशाला आला असेल. अर्जुन फोन उचलतो आणि कुसुमताई सांगते की मधुभाऊ उद्या सकाळच्या बसने सायलीला कोल्हापूरला पाठवतायत आणि ते सुद्धा कायमचं. अर्जुन आता विचारतो का पण एवढं अचानक का? कुसुमताई आता अर्जुनला म्हणते की बस मी फक्त एवढंच सांगू शकते, याच्या पुढचं मी काहीही सांगू नाही शकत. आणि कुसुमताई फोन कट करते आणि अर्जुनला हे सगळं ऐकल्यानंतर खूप मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन तर पूर्णपणे शॉक झालेला असतो आणि रडत असतो. तर सकाळी सकाळी सायली आणि कुसुमताई दोघी आता देवाचं दर्शन घेतात आणि त्या दोघी आता निघालेल्या असतात. हे सगळं पाहता मधुभाऊंना सुद्धा खूप वाईट वाटत असतं आणि सायलीसुद्धा शांतपणे निघायच्या तयारीमध्ये असते. सायली आता मधुभाऊंच्या जवळ येते आणि रडतच आता मधुभाऊंचा आशीर्वाद घेऊ लागते. सायली मधुभाऊंचा निरोप घेत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्जुन शांतपणे रूममध्ये बसलेला असतो. त्याला काय करावं काहीही सुचत नाही. तर चैतन्य लगेच अर्जुनला मोटिवेट करत म्हणतो की माझा मित्र असा वीक असेल मला वाटलं नव्हतं. मला असं वाटलं होतं त्याचं प्रेम खरं असेल आणि तो प्रेमासाठी काहीही करू शकतो. तर अर्जुनसुद्धा ठरवतो आता मधुभाऊ काय करतील, काय ओरडतील याचा मी विचार अजिबात करणार नाही. सरळ जाऊन मिसेस सायलींना माझ्या मनातलं सगळं काही मी खरं खरं सांगून टाकेल. इकडे सायली निघालेली असते आणि मधुभाऊंना सांगते की औषधं वेळेवरती घेत जा, स्वतःची काळजी घेत जा. इकडे आता चैतन्य आणि अर्जुन दोघेही धावतच आता इकडे सायलीच्या घरी आलेले असतात. कुसुमताई आणि सायली दोघेही आता जाण्यासाठी निघालेले असतात. अर्जुन आता आपल्या मनातील भावना आता इकडे सायलीला सांगणार की नाही हे पाहण्यासाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.